JalgaonJamod तालुक्यात महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचार रॅलीने ग्रामस्थांचा उत्साह शिगेला पोहोचवला. ग्राम उसरा, चालठाणा, जामोद, सुनगाव या गावांमध्ये काढलेल्या या भव्य प्रचार मिरवणुकीला अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. रॅलीच्या स्वागतासाठी प्रत्येक गावात रस्ते रांगोळीने सजवले गेले, फुलांनी नटले व फटाक्यांच्या आतषबाजीने परिसर उजळून निघाला. ग्रामस्थ महिलांनी घरासमोर स्वातीताईंचे औक्षण करून आपल्या पाठिंब्याचा शुभसंकेत दिला. परिवर्तन होणार, स्वातीताई येणार हा संदेश रांगोळीच्या माध्यमातून गावागावांतून उमटला. डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भाषणात विद्यमान आमदारांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला. तसेच महाविकास आघाडीचे सरकार आल्यास तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील, असे त्यांनी सांगितले. सुनगाव आणि जामोद गावातील युवकांमध्ये या आश्वासनामुळे विशेष उत्साह पाहायला मिळाला. सुनगाव येथे पार पडलेल्या जाहीर सभेत विविध मान्यवरांनी महायुतीवर टीकास्त्र सोडले. माजी सरपंच पुंडलिक पाटील, रामेश्वर केदार, भीमराव पाटील, समाधान
आणि मतदान करणारे जे बाहेर आहेत त्यांनी सकाळीच जे आपलं पहिलं मतदान आहे, जे आपले मतदान आहे ते मतदान पटपट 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 काढून पोलिंगपर्यंत आणणे, त्यांचं मतदान करून घेणे. आपल्याला वाहनाची व्यवस्थाही करावी लागते. मग पाहायचं अस्लम खायचं खटलो, हा एक बूथ मॅनेजमेंटचा हा हिस्सा आहे. त्याही गोष्टीचा त्याही गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला. आता आदल्या दिवशी सांगितलं की बा आपण पोलिंगवर जायचं, साहेब लोक येतात, एस टी येते, पेट्या येतात, मग तिथे गेल्यानंतर आपण ते सांगायला पाहिजे, साहेब आपण कुठले आहात, बरं बरं.
दामधर यांसारख्या नेत्यांनी आपल्या मनोगतातून महाविकास आघाडीचे महत्त्व अधोरेखित केले. प्रचार रॅलीत महाविकास आघाडीचे स्थानिक नेते, कार्यकर्ते तसेच गावातील महिला, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. महिलांचा विशेष सहभाग ही या रॅलीची खासियत ठरली. परिवर्तनाची आशा आणि उत्साह यामुळे गावागावांतील वातावरण चैतन्यमय झाले. डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांचा हा प्रचार दौरा परिवर्तनाची नांदी ठरावा अशा प्रकारचा प्रतिसाद ग्रामस्थांनी दिला आहे.